नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटीचे नववा पदग्रहण सोहळा जैन इंग्लिश स्कूल येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. रोटरियन किरण ओसवाल यांनी नवीन अध्यक्षपदाची सूत्रे मावळते अध्यक्ष रोटरियन सुरेश शेंडे यांच्याकडून स्वीकारली, तर रोटरियन सुरेश दाभाडे यांनी सेक्रेटरी पदाची सूत्रे मावळते सेक्रेटरी रोटरियन भगवान शिंदे यांच्याकडून स्वीकार. या प्रसंगी डॉक्टर दीपकभाई शहा यांना तळेगाव रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जैन इंग्लिश स्कूल या ठिकाणी पार पडलेल्या या समारंभामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटरियन मोहनभाई पालेशा, प्रसिद्ध विधितज्ञ माननीय सोहनलालजी जैन, असिस्टंट गव्हर्नर अजित वाळुंज हे उपस्थित होते. समाजात काम करत असताना कायमस्वरूपी प्रकल्प रोटरी सिटीने उभा करावा, ज्यामुळे तळेगाव शहरातील नागरिकांना त्याचा फायदा होईल आणि समाजामध्ये रोटरी सिटीचे नाव उज्ज्वल होईल असे कार्य करावे, प्रतिपादन माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटरियन मोहनभाई पालेशा यांनी व्यक्त केले. प्रसिद्ध विधितज्ञ माननीय सोहनलालजी जैन यांच्या हस्ते डॉक्टर दीपकभाई शहा यांना तळेगाव रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दीपकभाई यांचे कौतुक करताना त्यांनी केलेल्या आजपर्यंतच्या सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना तळेगाव रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला, असे प्रतिपादन माननीय सोहनलालजी जैन यांनी व्यक्त केले. तळेगाव शहर हे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक शहर म्हणून ओळखले जाते आणि माझ्या या घरच्या गावात मला मिळालेला हा पुरस्कारामुळे माझी सामाजिक जबाबदारी निश्चितच वाढलेली आहे, असे उद्गार माननीय दीपकभाई शहा यांनी काढले. अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर किरण ओसवाल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना तळेगाव शहरांमध्ये निश्चितच भरीव असे कार्य करण्याचे आपले उद्देश आहे आणि त्यामध्ये मला अनेक मान्यवरांचा आशीर्वाद मिळेल, असे प्रतिपादन केले. यावेळी असिस्टंट गव्हर्नरपदी निवड झाल्याबद्दल माजी अध्यक्ष दीपक फल्ले यांचा माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर मोहनभाई पालेशा यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. तळेगाव शहरामध्ये पदपथावर बसणाऱ्या गोरगरीब विक्रेत्यांसाठी छत्रछाया या प्रकल्पाची सुरुवात आजच्या कार्यक्रम प्रसंगी करण्यात आली. प्रतिकात्मक स्वरूपात यामध्ये कैलास जव्हेरी यांना एक छत्रछाया देण्यात आली आणि या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी संपूर्ण वर्षाचे कॅलेंडर आणि त्रिमासिक बुलेटिनचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
आकुर्डी रोटरीचे अध्यक्ष गौतम शहा, तळेगाव रोटरीचे अध्यक्ष कमलेश कारले, तळेगाव एम I D सीचे अध्यक्ष मिलिंद शेलार, चाकणचे अध्यक्ष डॉक्टर अमोल बेनके, अध्यक्ष दत्तात्रय कसाळे, उद्योगनगरीचे अध्यक्ष प्रशांत शेजवळ, दिनेश मुणोत, नितीन मेहता, सारंग माताडे, रेश्मा फडतरी, प्रमोद दाभाडे, संध्या थोरात, डिस्ट्रिक्ट ऑफिसर आदिती जोशी, राजन आमरे, उज्ज्वल तावडे, वैजयंती नागरकर, प्रवीण साठे आदी मान्यवर उपस्थित होते. रोटरी सिटीचे दिलीप पारेख, विलास काळोखे, दादासाहेब उरे, मनोज ढमाले, शशिकांत हळदे, राजेश गाडे, संतोष शेळके, नितीन शहा, संजय मेहता हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ विनया केसकर यांनी केले. आभार भगवान शिंदे यांनी केले. सेक्रेटरी अनाउन्समेंट सुरेश दाभाडे यांनी केले. प्रकल्प प्रमुख दीपक फल्ले यांच्या नेतृत्वाखाली प्रशांत ताये, संतोष परदेशी, राकेश ओसवाल, प्रदीप मुंगसे, विनोद राठोड, राकेश गरुड, प्रदीप टेकवडे, निखिल महापात्रा यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन केले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.